शिवारामध्ये आणि ह्या शिवारात आज दुपारी 3-4च्या दरम्यान प्रचंड अवकाळी पाऊस आला आणि ह्या अवकाळी पावसामध्ये 20 ते 25 एकर जे साधारणतः 10 ते 15 शेतकऱ्यांचा जो कांदा होता तो पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. त्याच्यामध्ये पाणी गेलेलं आहे. सोबतच उन्हाळी बाजरी आणि इतर पिकंही याच्यामुळे बाधित झालेले आहेत. प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी याचा पंचनामा करावा आणि या शेतकऱ्यांना जेवढी होईल तेवढी मदत द्यावी, जेणेकरून त्यांना ह्याच्यासाठी जो खर्च आला होता तो निघेल आणि त्यातून त्यांना काहीतरी मदत मिळेल.
सर, मी सांगू शकतो की आज साधारण कुटेवाडी शिवारमध्ये साधारण 5 दिवसापासून दर दिवस दुपारी रोज पाऊस येतो इथं आणि आम्ही वस्तुस्थिती म्हणजे जे कांदे काढले इथं त्याला उघडायला चान्सेस भेटणार नाही. आणि जी आज तर दुपारी असा पाऊस झाला की वादळी आणि वारे एवढं आलं की ते झाकून ठेवलं सामान्य नाही राहिलं. ठीक आहे, आम्हाला खावान खात्याचा अंदाज पोचला होता काय की तुम्ही व्यवस्था करून ठेवा, पण आम्हाला त्याचा अंदाज आला की आमचं एवढ्या भागात आहे, पण सुनामी एवढी आली की ती अंदाजाच्या पुढे गेली आमच्या. आणि काय जी म्हणजे जवळपास 2 एकर कांदा होता, साधारण 300 ते 400 पोती भरली असते त्याची आणि खूप कष्ट केलं त्या कांद्यासाठी मी, की जेणेकरून की आपला भविष्यामध्ये काहीतरी आपलं चांगलं करता येईल. पण ते फार सर निराशा झाली आहे सगळी याची आणि पूर्ण कांदा भिजून असा काळा पडलेला आहे आणि तो आज मला 1 रुपया ते 2 रुपया किलो दराने विकावा लागणार आहे.
कांदा, बाजरी सगळं सांग.
साधारण 1 एकर कांदा पिकासाठी 60,000 रुपये आसपास खर्च झालेला आहे आणि कुटेवाडी शिवारामध्ये साधारण माझ्या मते 15 शेतकऱ्याच्या अंदाजित नुकसान झालं आहे. असं काहींनी काढून टाकले तर काहीचे कांदे काढताच येणार पावसाने.
असं केलं बघतो मी.